तर मित्रांनो हे आपल्याला मासा सापडलेला इकडे माहित नाही का? तर मित्रांनो आपण हे दोन गळे टाकलो होते, पाहू शकता. पिटले साहेबांना मी हो काही मासे सापडलेले आपल्याला पाहू शकता. खूप भारी आणि मस्त आनंद झालेला आहे मला, बघू शकता. हे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न दिसले का? कांदार दिसायला हे झाले क्लिअर. कांदार पडलं क्लिअर दिसायले का?
दिसाय. हम्म.
बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला मासे सापडलेले आहेत, पाहू शकता. हे आपल्याला आता पिशवीमध्ये टाकायचं आहे. तर मित्रांनो असेच व्हिडिओ पहा, शॉर्ट पण खूप भारी आणि मस्त ब्लॉग होणार आहे. पाहू शकता मित्रांनो, हे आपल्याला दोन गळ्याला दोन गळे दोन गळ्याला दोन मासे सापडले आहेत मित्रांनो. हा चला बाहेर दिसलं का?
हम्म.
आवडलं तर लाईक करा मित्रांनो. हा चल टाका काढ चल बस जास्त चपाती लावा. कसं झालं मला व्हिडिओ चालू केला. तर मित्रांनो आपण आज परत आपण मासे पकडण्यासाठी आलेला आहे. पाहू शकता हे नदीला पाणी सोडलेलं आहे, पाहू शकता हे थोडंसं पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे हे पाणी वाहत आहे. तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाणी वाढलेलं आहे नदीला. आपल्याला गळ्यानं अजून आपल्याला मासे पकडायचे आहे. पाहू शकता हे पिटले साहेब आपलं हे गळी सोडत आहेत आणि ह्याला गेचवे लावायचे आहेत आपल्याला. आणि मी पण आणि पिटले साहेब आम्ही दोघंच आलेला आहे. पाहू शकता इकडे हो काही पक्षी मासे वगैरे खाण्यासाठी आलेले आहेत, हे दिसत असतील तुम्हाला थोडं थोडंसं. हे पाहू शकता थोडं आपल्या मोबाईलचा क्लिअरिटी नाही कॅमेरा, हे पाहू शकता. तरी पण हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता नदीला भरपूर पाणी आलेलं आहे, पण आपल्याला मासे सापडतात का नाही हे आपल्याला माहीत नाही. जर मासा जर सापडला तर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मित्रांनो आपण आता गळ्याला गळ पाण्यामध्ये टाकून तुम्हाला मासा सापडला तर दाखवतो. तर मित्रांनो आपण आता गळ्याला गेचवा लावून आपल्याला हे पाण्यामध्ये टाकायचं आहे मित्रांनो. मासा जर सापडला तर तुम्हाला दाखवणार आहे. शॉर्ट पण पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप भारी आणि मस्त शूट करणार आहे. दाबलं फक्त माझ्या चेहऱ्यावरती. तर मित्रांनो हे आपल्याला मासा सापडलेला इकडे पण नीट धर तू नाही वड दे हा वड मग बघा माहित नाही का?
आत्योर
तर मित्रांनो आपण हे दोन गळे टाकलो होते, पाहू शकता. पिटले साहेबांना मी हो काही मासे सापडलेले आपल्याला पाहू शकता. खूप भारी आणि मस्त आनंद झालेला आहे मला, बघू शकता. हे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न दिसले का? कांदार दिसायला हे झाले क्लिअर. कांदार पडलं क्लिअर दिसायले का?
दिसाय. हम्म.
बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला मासे सापडलेले आहेत, पाहू शकता. हे आपल्याला आता पिशवीमध्ये टाकायचं आहे. तर मित्रांनो असेच व्हिडिओ पहा, शॉर्ट पण खूप भारी आणि मस्त ब्लॉग होणार आहे. पाहू शकता मित्रांनो, हे आपल्याला दोन गळ्याला दोन गळे दोन गळ्याला दोन मासे सापडले आहेत मित्रांनो. हा चला बाहेर दिसलं का?
हम्म.
आवडलं तर लाईक करा मित्रांनो. हा चल टाका काढ चल बस जास्त चपाती लावा. कसं झालं मला व्हिडिओ बघू दे, तू टाकी काढे. तर मित्रांनो दिवस मोळाचे साडेपाच वाजलेले, पाहू शकता हे आपण गळे टाकलेले आहेत. हे पाहू शकता आपण असे पुलावर बसून आपण गळे टाकतो, पाहू शकता आपल्या गळ्याला मासा डवचत आहे, पाहू शकता. हे काडी असते, हे हे डवचालय पहा मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो आपल्या गळ्याला हे पकडत आहे मासा. तर मित्रांनो आपल्याला चार पाच मासे सापडलेले आहेत आपल्याला. अजून किती सापडतात हे दिवस मोळजी कोणा साडेसहापर्यंत आपल्याला इथं बसायचं आहे. व्हिडिओ शूट पण पहा मित्रांनो, आणि आपल्याला मासे किती सापडले हे तुम्हाला लास्टला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शूट पण पहा मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण हे मासे पकडायला आलो होतो. पाहू शकता हे मासे आपल्याला सापडलेले आहेत. हे पाहू शकता, हे बिंदगे आणलेले आहे, पा मा हे बिंदगा आणलेला आहे धुण्यासाठी, पाणी आणलेलं आहे त्याच्यामध्ये भरून. पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता तुम्हाला हे मासे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता किती मासे सापडले आहेत आपल्याला. एक दोन ते तीन किलो मासे आपल्याला सापडलेले आहेत. पाहू शकता हे चिलापी माल आहे सगळा मित्रांनो. हे मांजरा नदी आहे, पाहू शकता हे भाडगावची मांजरा नदी आहे. हे पाहू शकता हे ब्रिज वगैरे आहे. तर मित्रांनो शॉर्टपर्यंत पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त. आणि लॉंग व्हिडिओ पाहिजे असला तर आपल्याला खाली लिंक दिलेली आहे या व्हिडिओची, ह्या लिंकला क्लिक करून टाका आणि लॉंग व्हिडिओ पहा मित्रांनो, आपण मासे किती पकडलेले आहेत आणि कसे पकडलेले आहेत. तर मित्रांनो पाहू शकता हे आपले भाऊजी आहेत, हे मासे घासत आहेत, मन लावून मासे घासत आहेत आपल्याला आता, कारण की भाऊजी भाजी करायची आहे, कारण की आपल्याला भाजी करायची आहे. पाहू शकता मित्रांनो, पहा मित्रांनो, हे आपल्याला मोठा मासा सापडलेला आहे. पाहू शकता सुमार अर्धा किलोचा मासा असेल हे. हे पाहू शकता अर्धा किलो पाव किलोचे मासे सापडलेले आहेत आपल्याला. हे पाहू शकता मोठे मोठे मासे सापडलेले आहेत मित्रांनो. पहा मित्रांनो, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. शहरातून बघता का गावातून बघता? चला तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आणि लॉंग व्हिडिओ पाहायचा असला तर आपल्या लिंक दिलेल्या आहे खाली शॉर्ट व्हिडिओच्या, हे या लिंकला क्लिक करूनच टाका मित्रांनो आणि पहा लॉंग व्हिडिओ.